कुठं गेले काय नाही बाई, शेळ्या साऱ्या केव्हाच्या गागू राहिले, त्याला घास कापायचा आहे का काही? हं, आणून नुसत्या ठुल्या इड दारा तोंडी बांधून, पण चारा करायचा त्यांना का पाणी पाजायचं का काय नाही. हां, कुठे गेली पोरे पण सुन बाई, आणि हे पोरे कुठे गेले? शेळ्या मोरं काहीच नाही खायला, तरी म्हणलं काय गागात आहे. हां, या बाई काय गमिलात काहीच नाही, धान्य ठेवायचं का काही? हां, हं, कुठे गेले काय माहीत दोघंही पण. त्या बाई नातू त्या तिकडे देवाजवळ बसला जाऊन, चल त्याला तरी विचारतो कुठे गेली मम्मी तवाली. काय रे माऊली, मम्मी कुठे गेली?
हा काय माहिती नाही.
मग तुला माहीत नाही का? अरे आपल्या त्या शाळेला घास कापायचा, किती गागात आहे पाय बरं. हां, भूक लागली त्यांना.
हा
आहे का त्यांच्या मोर काही चारा तरी आहे का?
नाही.
तो पाणी पाजला का त्यांना?
नाही.
का बरं
वाजायचं होतं पण नाही वाजलं.
नाही? पा हा पाजायचं होतं, पाजलं नाही का?
हा.
हा ते बरोबर आहे म्हणा. मग तो पप्पा
पप्पा गाव गेले.
तो गावात गेला का?
हा.
आता मग तुझी मम्मी नाही इड, मग आता घास कोण कापील त्यांना?
तुम्ही कापा ना.
हा बस, तूच राहिला होता मला काम सांगायचा. बस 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 भाऊ, बरं झालं रे दादा, कारण तुम्ही मला घ्यायला नाही चालला पालखीत घालून, आहे की नाही?
जा ना, बडबड नका लाव, तिकडंच जा ना.
कुठं तिकडं कुठं?
जा तिकडे. बडबड लावीच्या.
अरे भाऊ बडबड ना, मला काही याड लागला का बडबड लावायला?
चलन जा ना.
वय तोय मम्मीला पाहून आण वय.
आता मी खेळतो, जा.
अरे नंतर खेळणार, मम्मीला अण्णा बोलू म्हणा, शेळ्याला घास कापायचा म्हणा.
तुम्ही जा.
जातो जातो, बस तू बस. काय रे
का हो दादा?
कुठे गेलता?
ऊसात.
काय आला
हे लई पोट चावून आलो होतो, मग गेलो होतो ऊसात.
बाथरूमला?
हा.
मग तुझी बायको कुठे गेली? तो पोराला विचारलं तर तो तो मला म्हणत गावात गेलाय म्हणून.
नाही नाही, एक तासापासून मी ऊसातच जाऊन बसेल होतो ना.
म्हणजे पोरा देखता नव्हता गेला का तू?
नाही नाही, तो नव्हता तवा.
ते मग त्याने मला चाट मारी का रे वरची वर?
त्याला काय माहिती.
तो मला म्हणे गावात गेलाय.
नाही नाही, गावात नाही, गावा आज गावात काहीच काम नव्हतं माझं.
मग आता अरे ते तुझी बायको कुठे आहे? अरे त्या शाळेला चारा नाही पाणी नाही, मी घरात बसेल, त्याला मोकार गागू राहिले ना त्या.
तुम्ही घरात राहते, तुम्हाला सुनबाईवर लक्ष ठेवता येत नाही का?
आता पत्रकाराला मेच लक्ष ठेवायचं का? मी जर लक्ष ठेवलं तर परत तुझी बायको काय म्हणशील, ये मामा मावस का बरं लक्ष ठेवतं सारखी?
मग मी थोडं तुम्ही जर बोलले ना, थोडा दाब पडतो. सुनबाईवर दाब ठेवायलाच पाहिजे. ती नवऱ्याचं नाही ऐकत, तुम्हाला माहिती आहे ना चांगलं, ती मा अजिबात ऐकत नाही.
का बरं तो का हात भीत नाही का अशी?
हाय, पण मग आता काय करत्या, एक तर आधीच मला कोणी बायको देत नव्हतं.
हा तो म्हणतो ते बरोबर आहे भाऊ.
मग देत होतं का कोणी?
नाही कोण नव्हतं देत बाबा, बाई कुठे कोण मी गोड बोलून चाटा चुटा मारू काय ना तुला आणली करून.
हा मग म्हणून तर मला काय ते एक तर काय तिला बोलायची हिंमतच होत नाही मला तर, अजिबात नाही.
नाही का? नाही बरं बरं. मग आता घास कापायचं काम तू करतो का त्या? मग आता तिला तरी पाहून आण, मग कुठे गेली ती?
आता पाहतो मी मी मीनाबाईची इथं गेली, कमांदाबाईची इथं गेली, पाहावं तर लागलंच मला आता. मला मला तर काही कापता येत नाही.
आयला
इळ्याला कालच दार मारून आणली म्या.
आयला तो बायकोने काय ते मंदीचं आणि मिनीचं घर धरलंय. हा काय नेमकं मला काही कळानाच.
तिला आहे ना लई वेळा सांगितलं त्या बायक आहे ना जात जाऊ नको, घरामध्ये इंटरनेट कनेक्शन घेऊन ठेवलं. इथं डिश टी व्ही ती म्हणत होती बसवा, इथं डिश टी व्ही बसवा. मी म्हणलं बा आता डिश टी व्हीला असे साडेतीनशे रुपये लागत आहे, तर मी म्हणलं बा इंटरनेट कनेक्शन घेऊ पाचशे रुपये महिन्याचं, ते घेतलं.
रिचार्ज मारायला.
म्हणलं घरातले सगळे मोबाईल त्याच्यावर चालतील आणि टी व्ही त्याच्यावर चालल. ती आईला बाया कुठं बसती घरामध्ये.
नाही ते बरोबर आहे बा, तू काय तिच्या करताना सगळं करून राहिला, पण तोवर शब्द बरं जर ऐकत नाही. हा एवढ्या सोयी केल्या आहे. हा
बरं आहे ना, तुम्ही लय बोलू नका, मी ना आता जातो आणि तिला पाठवून देतो मी इकडं. तुम्ही ना
पा बाबा नाही तर मी उद्या सकाळी लगेच बाजाराला नेऊन टाकेल बरं का ओपून.
ओ नका ना,
हा परत मग मा डोकं सरकलं.
मग कोरा चहा मी तर पितच नाही, तुम्हाला चांगलं माहिती आहे, तिलाही चालत नाही.
प्या नाही तर पेऊच नका तुम्ही.
नाही ना, मग ती जर निघून गेली तर परत येणार सुद्धा नाही. तर
आणि तुला सांगतो मला दारे तोडली लक्ष्मी ना अशी गागली गुगली ना मला अजिबात सहन होत नाही. त्याला पोटभर खाऊ घालायचं.
मग आज आजच त्या उपाशी ना, आजच गागल्या ना त्या.
मग आज का तुम्ही दोघं सांगायला गेले कुठं?
सांगायला नाही गेलो. आता ती कुठे गेली? मी एक तासापासून एक ना मला मूळव्याधाचा प्रॉब्लेम झालाय. तुम्हाला किती वेळा म्हणलो मला ते लासलगावला ते मॅडमकडे घेऊन चाला, मूळव्याधा होते औषध देते.
तू आता बोललाय मला, तू काय सांगत काय नाही.
काय बोलत आहे तुम्हाला? तीन दिवस झाले तेव्हा रात्री झोपताना जेव जेवण झालं बोललो नव्हतं का तुम्हाला?
आणि तुला कुळदाची शेंगोळे खायची काय गरज होती तुला?
मग मला आवडत आहे, मी खातोय.
गरमी किती वरून माहिती ना, आणि त्याच्या अंगी गरमी राहते आणखी तोंड हातात धरायचं रे त्याचं खायला तर असा ब- कमीच पडत नाही असा.
मग
हे कर ते कर.
ये घ्या, मी तिला बोलून आणतो.
काय हे दबड्या बाक देतो का तिकडे?
मग
पिचकाटा बाक देतो का बापा म्हणजे?
घेऊन जा ना, इथं ठेवितो, तिला बोलून आणतो.
हा बोल ना. अरे ते जनावर बांधून ठेवले दारात तोंडी, सकाळपासून त्याला काही टाकेल नाही, रिकामं गमेल ठेवेल दिसलं मला. का त्याला गहू ठेवायचे का काही ठेवायचं शाळेला, घास कापायचा. हा काय खरं यांचं? तर मी जातो घास कापितो. मग आता काय करणार रे? शेजाई पाय कुठे किती लांब आहे. हं? तर येळा कुठे टाकला काय माहिती. हं? आता तेव्हा येळा सुद्धा नाही इडत.
का
शेजाव येळा, शेजावरला येळा कुठे गेला आता? हं?
काय मामा?
आल्या का
या काय दोन दोन इळे पाहत्या इकडं तिकडं.
कुठे?
या काय इड एक आहे, हा एक आहे.
पाय आता मी खाली काय पाहिले, मी म्हटलं शेजाव इळा राहतोय आणि त्या वाफ्यात खाली टाकायचं तिकडे कापल्या घास.
वाफेत नव्हते, ह्या इडं होता बांधाच्या तिडं.
बरं तू कुठे गेलती का तू मला सांग बरं.
त्या मीनाबाईच्या इकडे जाऊन बसले होते.
म्हणजे आता मंदाबाई सोडली, आता मीनाबाई धरली का?
अहो, बोलावलं शेजार पाजार आहे, बोलवी ते थोडा वेळ.
बरं हप्ताच झाला तेव्हा आपले भांडण झाले का नाही बांधावरून, काय गरज तिला जायची?
अहो थोडा वेळ बोलायला म्हणले काय म्हणते आपण आता साऱ्या गावाशी दुश्मनी घेत्या का?
बर
माणसाने जन्माला आला ना सगळ्याशी गोड राहावा.
हा हे मलाही कळत आहे ना, पण आपले भांडणं वय काय गरज तिला जायची?
मग
एखादा म्हणता बाई तू आमच्याशी भांडली, मला काय यायचं नाही तुमच्याकडं.
अहो पण मग आता बाई माणसायचं काय भांडण, मग तुमच्या माणसा माणसायचं भांडण आहे.
मग माझं माझं झाले मग आबोला धरते नाही का?
मी काय तिच्या इकडं काय गुलू गुलू बोलायला नव्हते गेले, तिने बोलावलं तर होते ना, साड्याचा सेल लागला गावामध्ये, ती साड्या घेऊन आली पाच.
अगं सोनबाई आता तुला काय सांगतो, बाय आहे ना नवीन सोनबाई आल्या का चार सहा महिने झाल्या का गोड करून गोड करून बोलवून घेत्या आणि मस्त शिकवित्या.
हा हा नाही नाही बिचारी मला काय नाही शिकवलं बरं का मामा.
म्हणजे काय तो नवऱ्याला कोणी देत नव्हतं आणि तो सासरा असा तोंड करीत राहतोय आणि खुशाल तू राहू राहिली नांदू राहिली. लोका बाय आहे ना लय शिकवित्या बाया.
अहो ते शिकवायचं लांब आहे, मी सगळं डोळ्यांनी पाहते ना रोज, मग मी का जाईना निघून लोकांच्या सांगण्यावरून कोण संसार तोडून जाईल का? ते येडं मान
पण तू जाऊच तर कोणाच्या घरी, तुला काय कमी पडले आपल्या घरी?
कमी पडायचं नाही. आता ती म्हण या म्हण साड्या पा किती भारी म्हण, सेल लागला तिकडे त्या कुलस्वामिनी मध्ये, म्हणून मग गेले ते. तिला माहिती मला साड्याची जास्त ये पारख, त्याच्यामुळे बोलावलं मला.
अगं तुला घरी करमायसाठी तो नवऱ्यानं ते हे घेऊन ठेवलंय, मोठा टीव्ही ठेवलाय, सगळं ठेवलंय तुला. हा काय पाहिजे तुला की काय लोकांच्या दारात?
अहो सांग सांग म्हण, तेच मी त्याच्यासाठी गेले होते, दोनच मिनिटं गेले, तुमच्या इकडे लगेच गागाट झाला. ते पोरा आता सांगत होतं बाबा लय बडबड करीत होते म्हण माऊली.
अगं बरोबर, म्हणजे मला याड नाही लागलं त्या सकाळचं काय त्या शाळेला काय टाकलंय का?
तुमचा मूल कुठे गेलाय?
मग तो मला म्हणे मी आणतो तिला पाहून, आणि मग तू कुठं कुठं आली, तो कुठे गेला मग?
हा मी आले आपल्या रस्त्याने त्या मीनाबाईच्या घराकडून.
हा
आता ते कुठे गेले मला काय माहिती, कापू दे.
घे कापून घ्या आवर.
हा मग काय घेऊ देते, कितीक लागत तिला मुठभर आणून टाकायचं,
मग त्या बकराला पाजावं लागलं आता, ते प्या प्या वाचून गागू राहिले. हे
दूध काढायला लागल आता.
नाही तर बाज आहे ना इतकं डोकं खावलं तरी तुला सांगतो सुन बाई, उद्या सकाळी मी तिला बाजारालाच नेणार होतो वापायला.
हम्म
हा
नका असं करू, लेकरू आहे घरात दूध खातय.
त्याला दोन दिवसांनी मी दोन दोन गाया घेणार होतो. तुम्हाला शेळीला घास टाकताय ना, तुम्ही गायला काय टाकशाल?
अहो तिला कितीक लागत मुठभर, मग तुम्ही त्यांनी टाका ना थोडस, नाही तर तुम्ही आणून कापून न्यायचा, ते का बाराबर न्यावं लागत काय?
काय नाही भाऊ, मला तर लय वाटत आहे लय मोठा परपंच करा, पण तुम्ही ना दोघे नवरा बायको काहीच कामाची नाही. तेव्हा त्याच्यामुळे ना मी थांबून घेतो आता, गाया घेणार नाही काहीच घेणार नाही बस.
अहो मला असं नका करू, तुमचा मूल तसा आहे, मला नका दोषण देऊ मामा.
काय नातू सुद्धा मला फिरून बोलला म्हणे.
अहो मा पोराच्या तोंडा कपा, माझ्या तोंडा कपा.
अगं त्याला विचारलं तुझी मम्मी कुठे गेली, काय माहिती, पप्पा कुठे गेला काय माहिती.
हा हम्म मग ते नादान आहे, त्याचं काय मनावर धरावा.
आणि ते मला म्हणतं काय बडबड करते म्हणे तुम्ही, जावा डायरेक्ट असं फिरून बोललं.
हम्म
हं? अरे काय असं पद्धत राहते काय? म्हणजे मी कोणा करते नाही, मी कोणा करताना करतोय.
अहो मग ते लहान आहे. अहो, आमच्या करतानीच करीत आहे तुम्ही पण, मग ते लहान आहे.
काय लहान आहे काय तुम्ही आता त्या पोराला दा थोडा दाब द्या.
हे झालं झालं, एक मुठ लागते, कितीक लागते तिला, एवढे बडबड करू राहिले.
हा मग घे, पण असं बसून इकडे तिकडे जाऊन. हा
अहो बसले नव्हते, दोनच मिनिटं गेले ते, साड्या पाहिल्या लगेच आले.
हा हा का
हा तुम्ही चहा पाणी केला होता का नाही काही?
कोणा आता कोण करील चहा पाणी?
तुम्ही
आता तूच घरात नाही तेव्हा आता कोण चहा पाहिजे आम्हाला?
अहो तुम्ही गेले होते ना तिकडे खाली तुमच्या मित्राकडं,
काय बांधाव बसलो तिला गप्पा मारल्या.
बांधावरच होते का?
हा घरका दिला आपल्या रानामध्ये.
मला वाटलं तिकडे ते.
हं. त्यांना ते हरभऱ्याला पाणी लावलं होतं ना, मग ते किती राहायला भरायला ते पाहायला गेलतो.
हा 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 का?
ते देतं मोटर चालू करून बसत इकडे तिकडे टापा मारायचं कायच काय.
हा आता ना एवढा घास येईल टाकी ते आणि लगेच दूध काढून घेते.
हा हा दूध काढ आणि चहा ठेव मस्त मला पोह आता.
हा आणि लगेच चहा करून देते तुम्हाला.
हम्म.
ते कुठं जाऊन बसलं काय माहिती अजून पत्ता नाही.
काय माहिती ते सारखं दबडं घेऊन पळत येईल काय.
हा त्यांना ना चांगल्या दवाखान्यातच न्यायला लागल.
नेतो त्याला असेल गावला त्या मॅडम का, मग आता काय करते, उद्या सकाळी घेऊन जातो आणि आणतो तिरून त्याला ते एक औषध पाणी करून.
हम्म हा
हा
हा मी चारा टाकून गेले होते अहो, पण शेळीच्या जातीला आहे ना पाच पाच मिनिटाला खायला लागत आहे.
हा काय त्याला धान्य ठेवायचं. हा
धान्य आहे ना ठेवीत राहते मी, सकाळी पिठाचा उंडा देत राहते.
हम्म.
शेळी चांगली निवडली मामा,
नाही शिळले बरे पारखीने घेईल आपण.
अर्धा अर्धा लिटर सकाळ संध्याकाळ दूध देते.
मग ते बघू आणून ते काढू होय.
बघूला काय एवढं शेळीचं काय तांब्या अर्धा तांब्या निघत.
आणि मग बर बर
बसा तुम्ही, मी घेते काढून.
हा.